नमस्कार शेतकरी मित्रांनो, Hitech kheti Hitech kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही आपले स्वागत करत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथून पुढे माझा विचार आहे की मी सध्या shimala मिरचीची शेती करत आहे. सध्या मी एक प्लॉट आपला लागवड केलेला आहे. जवळपास टोटल ह्याचं क्षेत्र आहे तीन एकर. याच्यामध्ये आपण सहा फूट ते अंदाजे सात फुटापर्यंत बेड टाकलेले आहेत. त्यानुसार आपण ह्याच्यावरती shimala मिरचीची लागवड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या पावसाळी सीझनमध्ये बाकीची तरकारी पिकं असतात ती सहजासहजी व्यवस्थितरित्या येत नाहीत वातावरणामुळे. काही ढगाळ वातावरण असते, कधी कधी पाऊस लागून राहतो आपल्याकडे कंटिन्यूमध्ये, त्यामुळे ते बाकीची पिकं येण्यास थोडा त्रास करतात आणि ह्या shimala मिरची येण्यासाठी एवढा त्रास होत नाही. तसेच याला मार्केटही टिकून असते चांगल्यापैकी, त्यामुळे आपण shimala मिरचीचा प्लॉट करत असतो पावसाळ्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या टोटल तीन एकर क्षेत्रामध्ये shimala मिरचीचे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये लागवड केलेली आहे. तर आपण पाहू शकता आज सध्या आज ह्याचा अकरावा दिवस आहे लागवड केल्यापासून. आज दिनांक आहे अकरा ऑगस्ट. आज मी व्हिडिओ ह्याचा शूट करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण याचं जे नियोजन करत आहोत ते कशा पद्धतीने, कोणत्या औषधाला फवारणी झाली पाहिजेत, तसेच याला कोणती खतं गेली पाहिजेत, याबद्दल जे काही डिटेलमध्ये व्हिडिओ आहेत ते आपण इथून पुढे शूट करणार आहोत सर्व. तर शेतकरी मित्रांनो, ही जी लागवड आहे मिरचीची, ही shimala मिरची ह्याची रोपं तयार होण्यासाठी अंदाजे पंचवीस दिवसाचा वेळ लागतो नर्सरीमध्ये. नर्सरी स्टेजमध्ये मधून आपण रोपं तयार करून घेऊन नंतर याची लागवड आपण आपल्या क्षेत्रावरती करत आहोत. तर जवळपास अंदाजे पंचवीस दिवसाचा वेळ आपण नर्सरीमध्ये याला लागत आहे तयार होण्यासाठी रोपं. आणि त्यानंतर ह्याचं ट्रान्सप्लांटिंग म्हणजे आपण पुन्हा आपल्या शेतामध्ये ह्याची लागवड करत आहोत रोपं तयार झाल्यानंतर. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला नर्सरीमधून रोपं येतात त्यावेळेस रोपं खूप लहान असतात, त्यावेळेस त्याची काळजीपूर्वक हाताळणी करून व्यवस्थितपणे लागवड करून घ्यावी लागते. लागवड झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला ह्याला ड्रेंचिंग करायची आहे आणि पहिली ड्रेंचिंग करून नंतर पुन्हा हळूहळू आपण जसे जसे फवारण्या शेड्यूलनुसार आहेत आपल्या तसे आपण घेण्याचे आहेत. तर त्याबद्दल आपण हळूहळू जसे जसे फवारणी आपण करणार आहोत त्या त्या हिशोबाने आपण पुढे पुढे व्हिडिओ तयार करणार आहोत ह्याचे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच सांगायचं होतं मला की याची सुरुवात करणार आहोत. तर याबद्दल आपल्यापैकी कोणी कोणी किती किती क्षेत्र लागवड केलं आहे त्यांनी कृपया कमेंट करून सांगावे. तसेच तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर त्याचेही तुम्ही प्रश्न विचारू शकता. मला ह्या shimala मिरचीच्या शेतीचा अनुभव कमीत कमी एक तीन ते चार वर्षापासून आहे. कारण माझं शिक्षण बी एस सी वगैरे असल्यामुळे मला थोडा वेळ लागत नाही, जास्त वेळ लागत नाही मला हे समजून घेण्यासाठी. लवकरात लवकर खूप समजते लवकर.
त्यामुळे तुम्हाला जर काही अडचणी असतील तर तुम्ही मला विचारू शकता. आणि इथून पुढे आपण आपल्या व्हिडिओमध्ये सर्व प्रकारचे shimala मिरचीवरती येणारे रोग, तसेच कीड, तसेच बाकीचे काही वाढीसाठी अडचण करणारे प्रॉब्लेम जे असतील, या सर्व गोष्टींचा आपण हळूहळू डिटेलमध्ये आपण याच्यामध्ये सर्व माहिती देणार आहोत. मला आलेल्या अडचणी ज्या ज्या असतील त्या त्या मी सॉल्व तुम्हाला सर्वप्रमाणे अडचण कशा प्रकारची आहे, तसेच त्या अडचणीवर मी काय इलाज केला आणि त्याचा इलाज झाल्यानंतर त्याचा कसा ओळखायचा आपण की त्याचा आपल्याला फरक पडलेला आहे, हे कसं आपण ओळखणार, ह्या सर्व गोष्टीची माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच तुम्हाला जी काय सध्या अडचणीत असेल तर त्या अडचणीचं कृपया तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता, प्रश्न तुमचे काय असेल ते. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या एवढंच. धन्यवाद.